खासदार अमोल कोल्हेजी, देवदत्त निकम, सुनील भुसाराजी, अशोक बापू पवार, जगन्नाथ बापू शेवाळे, रोहित पवार, मेहबूब शेख, जयदेव गायकवाड, स्वप्नील गायकवाड, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि
अमोल कोल्हेचं भाषण झालं का नाही?
सत्यशील शेरकर आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर शिवसेना नेते राजाराम बानखेले, सर्वच शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेशभाऊ भोर, सर्वच काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राजू इनामदार, सर्वच महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय सदस्य आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांना मगासपासून आदरणीय शरद पवार साहेबांच्या भाषणाची आतुरपणे वाट बघत आहात. आपण तीन साडेतीन वाजल्यापासून या ठिकाणी बसलेला आहात आणि म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. विकास पर्व या पुस्तिकेचं आता महाराष्ट्रातल्या कुठल्याही लोकसभेच्या खासदारांच्या पेक्षा अमोल कोल्हेंनी प्रभावीपणानं आपल्या सगळ्यांचे प्रश्न मांडले, महिलांचे प्रश्न मांडले, आदिवासींचे प्रश्न मांडले, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले. कांदा बंदी निर्यातीची केल्यानंतर देखील लोकसभेत आवाज उठवणारे अमोल कोल्हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितले. आणि त्यामुळं प्रश्न सोडवणारा खासदार, लोकसभेत तोंड उघडणारा खासदार म्हणून अमोल कोल्हेंना मागच्या वेळी आपण पाठवलं आणि तो अनुभव आपण घेतला. लोकसभेच्या निवडणुका महिन्याभरात पंधरा वीस दिवसात आता जाहीर होतील. आमच्यातले काही मित्र आमचे सोडून गेलेले आहेत, त्याची कारणं तुम्हा सगळ्यांना माहिती आहेत. कारणं माहीत असल्यामुळे त्याचा उहापोह करण्याची आता गरज नाही. उहापोह करायला लागलो तर बराच वेळ लागेल, साहेबांचं भाषण आहे. आणि म्हणून आपल्या पैकी काही लोक आपला पक्ष सोडून गेले. पक्ष सोडून जाताना पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळाचं चिन्ह देखील हिसकावून घेण्याचा प्रयत्न उभ्या भारताने बघितला. काल परवा सुप्रीम कोर्टामध्ये ही केस गेली, त्यावेळी सुप्रीम कोर्ट म्हटलं, अहो त्यांनी पक्ष स्थापन केलेला आहे, द्या पवार साहेबांच्या साठी ताबडतोबीनं आठ दिवसात निवडणूक आयोगाने निर्णय घ्यावा, हा आदेश सुप्रीम कोर्टाने मित्रांनो दिला. आता आपल्याला सात दिवसात चिन्ह मिळेल.
काल परवा विधानसभेच्या अध्यक्षांनी निर्णय दिला, कुणालाच डिस्क्वालिफाय केलं नाही. काल आमचे मित्र हायकोर्टात गेले.
घेतली आणि अखेर बैलगाड्यावरची शर्यत बंदी आपण उठू शकलो. इंद्राई इंद्रायणी मेडिसिटी हा प्रकल्प जो आहे तो अत्यंत महत्वाचा आहे आणि त्यांचा भविष्यातला तो आपल्या मतदारसंघासाठी नागरिकांच्या आरोग्याचा विषय तिथे निश्चित मार्गी लागू शकतो. हायवेचे प्रचंड मोठं जाळं मतदारसंघामध्ये उभे राहते, एलिव्हेटेड कॉरिडॉर उभे राहत आहेत, Pune Nashik highway, high speed semi railway उभे राहते, इरडा प्रक्रिया. तर खासदार साहेबांच्या कार्याचा गौरव करूया आणि यानंतर.